पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे महेश माळी ब्लॉगमध्ये. आपण जात आहोत आज मोहाडी गावामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये येतं डोंगरावरती सप्तशृंगी मातेचं दर्शनासाठी. तर चला तर जाऊया आपण मातेच्या दर्शनाला. मोहाडी गाव खूप सुंदर आहे आणि इथं निसर्गरम्य बघण्यासारखं आहे. खूप सारं डोंगराळ भाग पण आहे आणि मातेच्या दर्शनाला जाताना काही टिपलेले छायाचित्र ते तुम्हाला दाखवत आहे, तर बघत राहा. सप्तशृंगी मातेच्या गडावर चाललो, खूप भारी. हा एवढा वरती चढून आलो आम्ही. आता परत या साईडला, बॅक साईडला जाऊया आपण. फायनली थोडापर्यंत पोचलो आपण. हे अर्ध्यापर्यंत आलो आहे सगळेजण. सगळे फ्रेंड्स. हे दादा,
आता उठा.
चला, थांबू नका. तर तिकडं गाव आहे. चला, आता आम्ही जातो पुढच्या साईडला सप्तशृंगीच्या गडा.
क्या कर रहे हो? हम हमारी माता के गढ़ पे आए. Okay, bye.
Saptashrungi माता की जय.
चला चला, चपला घाला.
हे सप्तशृंगी माताचं गड आहे आणि तिकडं गाव आहे.
सर्वांची स्माइल करा. झालं का photo? Hello friends, in the enjoy, full enjoy.
आता आम्ही आलेलो आहे जळगावला.
आम्ही जळगावला आलेलो आहे.
अरे असा की
सप्तशृंगी माता की जय. आता आपण डोंगरावरती मातेचं दर्शन घेतलेलं आहे. आता दर्शन घेऊन आपण परतीच्या प्रवासाला निघत आहोत. जाताना तुम्हाला इकडचं निसर्गाचे जे काय सानिध्यात काढलेले फोटो आहेत ते तुम्हाला दाखवतो. तर आता बघत राहा. आमच्या संगती सप्तशृंगी माताचे दर्शन घेताना रॉनी पण आमच्या संगती आलेला आहे. इथनं खालनं वरतीपर्यंत चढत होता आणि खूप सगळ्यांसंगती देवी मातेचं दर्शन पण घेतलं आणि आमच्या सगळ्यांसंगती फोटो पण काढले. तर रॉनी पण मातेच्या दर्शनासाठी आलेला आहे.
जर का कोणी फेकाला ना तर पूर्ण गेली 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 गेली.
घसरत घसरत येतात.